नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पा हा 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती देवता आहे. गणपती बाप्पा हा बुद्धीचा शक्तीचा देवता आहे. त्यामुळे जोपर्यंत गणपती बाप्पा म्हणजे हे 10 दिवस आपल्या घरामध्ये विराजमान असतात तोपर्यंत आपण त्यांची सेवा ही करायला हवी. मुले खूप हट्टी बनले असतील, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, त्यांचं एकाग्रता ही होत नसेल किंवा ते काहीच म्हणलेलं ऐकत नसेल, खूप चिडचिड करत असतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांच्या काही सेवा बघणार आहोत, जेणेकरून आपले मुले अगदी शांत होतील, संयमी होतील, त्यांच्यामध्ये नम्रपणा येईल. याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हालाही मिळू शकेल. तर गणपती बाप्पा, जसं मी सांगितलं की गणपती बाप्पा हे बुद्धीचे शक्तीचे दैवत आहे. सगळ्या मुलांचे आवडते दैवत म्हणजे ते गणपती बाप्पा. तर या 10 दिवसाच्या काळामध्ये आपण आपल्या मुलांकडून गणपती बाप्पांची सेवा करून घ्यायला हवी. तसं तर आपण ही सेवा ही करायला हवी. म्हणजे गणपती अथर्वशीर्ष ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. गणपती अथर्वशीर्ष जर तुमच्याच्याने शक्य झालं तर गणपती अथर्वशीर्षाचे आवर्तने तुम्ही नक्की करा. म्हणजे जर तुम्हाला जर स्वतःला ही सेवा करायची असेल तर 21 वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि त्यानंतर एक वेळेस फलश्रुती म्हणायची आहे. तुम्ही 21 वेळेस म्हणू शकता, 11 वेळेस म्हणू शकता, 5 वेळेस म्हणू शकता किंवा तुमच्याच्याने नाहीच जर जमलं, आता वेळेचा अभावी कोणाकडून नाही जमत तर तुम्ही एक वेळेस देखील गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता. परंतु जेव्हा तुम्ही एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणाल तेव्हा फलश्रुती पूर्ण फलश्रुती सहित म्हणायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही 5 वेळेस, 11 वेळेस किंवा 21 वेळेस जर का तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणणार असाल तर एकच वेळेस फलश्रुती म्हणायची आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांच्या अथर्वशीर्षाची आपल्याला सेवाही करायची आहे. तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. म्हणजे या अगदी 10 दिवसामध्ये तुमच्याच्याने जमेल तेवढं, शक्य होईल तेवढं तुम्ही सेवाही करू शकता. रोज जर केली तर खूपच चांगलं, कारण की गणपती बाप्पा हे 10 दिवस आपल्या घरामध्ये विराजमान आहेत आणि गणपती बाप्पा जातात तेव्हा आपल्याला अतिशय चांगला आशीर्वाद देऊन जातात, दुःख संकटे आपले हे सोबत घेऊन जातात. त्यामुळे गणपती बाप्पांची अथर्वशीर्षाची जी सेवा आहे ती उच्च कोटीची सेवा आहे आणि ती आपण या 10 दिवसामध्ये एकदा तरी नक्कीच करायला हवी. म्हणजे भरपूर जण सामूहिकरित्या देखील गणपती अथर्वशीर्षाचं पठण हे करत असतात, परंतु सामूहिकरित्या नाही जमलं तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील तुमच्या घरातला जो गणपती आहे तिथेही तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण हे करू शकता. 21 वेळेस, 11 वेळेस, 5 वेळेस, 1 वेळेस, तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. गणपती अथर्वशीर्ष नाही जमलं तर गणेश स्तोत्र आहे, गणेश स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. तर गणेश स्तोत्र जे आहे ते मुलांसाठी खूप चांगलं प्रभावी स्तोत्र आहे. स्तोत्र हे बोलता येत नाही, म्हणजे आता हे सगळे संस्कृतमध्ये आहे, तर तुम्ही मुलांना मोबाईलवरती लावून त्यांच्यासमोर पुस्तक ठेवून तशा प्रकारे देखील तुम्ही मुलांना देऊ शकता. म्हणजे युट्यूबवरती लावून द्यायचं, त्यांच्याजवळ पुस्तक द्यायचं गणपती स्तोत्राचं आणि त्या प्रकारे त्यांच्या कानावरही शब्द पडतील आणि त्यांच्या डोळ्याच्या समोरही जातील. तुम्ही ही एक सेवा मुलांकडून नक्की करून घ्या. या 10 दिवसामध्ये रोज जरी करून घेतली तर खूपच चांगलं, किंवा एकदा तरी तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. तिचे 108 नावं देखील मुलांना सांगा. गणपतीचे 108 नावं देखील मुलांना माहीत होतील.
त्यानंतर ओम ग गणपती नमः हा गणपतीचा अतिशय चांगला बीज मंत्र आहे गणपतीचा. तर ओम ग गणपती नमः या मंत्राचे तुम्ही 108 वेळेस मुलांकडून पठण करून घेऊ शकता, म्हणून घेऊ शकता. आज तर काही मुलांकडून होणार नाही, परंतु 108 गणपतीचे नामावली जी आहे ती नक्की वाचून घ्या आणि मुलांना ही नक्की वाचता येते. म्हणजे अगदी जर छोटे असतील तर तुम्ही मुलांना बाजूला बसवा, त्यांना सांगा, ते नक्की ऐकतील. गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र हे दोन्ही संस्कृतमध्ये असल्यामुळे तुम्ही मोबाईलवरती युट्यूबवरती लावून द्या आणि तुमच्या समोर घरी जे पुस्तक असेल त्यामध्ये बघून तुम्ही आणि मुले दोघेही जण तसं बघून वाचू शकता. म्हणजे आता मोठ्या माणसांना कदाचित कोणाकोणाला पाठ असेल त्यांना प्रॉब्लेम जाणार नाही, पण ज्यांना पाठ नाही ते देखील असे करू शकतात. मुलांच्या समोरही तुम्ही मुलांसोबतही असंच करू शकता. म्हणजे त्यांच्याजवळ पुस्तक द्यायचं गणपती अथर्वशीर्षाचं, गणपती स्तोत्राचं आणि मोबाईलवरती लावून द्यायचं, म्हणजे त्यांच्या कानावरती शब्द पडतील आणि खाली ते बघतात पुस्तकामध्ये, त्यामुळे त्यांना त्या शब्दांची देखील ओळखही होत असते. तर ओम ग गणपती नमः हा मंत्र ते इझिली बोलू शकतात. अगदी छोटे मुलं असतील तर तुम्ही त्यांना सांगा की ओम ग गणपती नमः हा मंत्र बोल. मुले अगदी छोटे जरी असले, 3-4 वर्षाचं मूल जरी असलं तरी सुद्धा ते मुलं हे बोलतात. नक्की तुम्ही करून बघा. यामुळे काय होतं की आपण जसं मुलांना अध्यात्माकडे जर वळवलं तर मुलं हे शांत होतात, नम्र होतात, त्यांची एकाग्रता वाढते. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हा शक्तीचा, बुद्धीचा देवता आहे. त्यामुळे 10 दिवस आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा जोपर्यंत विराजमान आहे तोपर्यंत आपण ही त्यांची सेवाही करायलाच हवी. आणि गणपती बाप्पा हे मुलांचं अतिशय लाडकं दैवत आहे, कारण की या 10 दिवसामध्ये प्रत्येक घरामध्ये सगळ्यात जास्त आनंद हा मुलांनाच झालेला असतो. गणपती बाप्पा आपल्याकडे आलाय, गणपती बाप्पा आपल्याकडे आलाय. त्यामुळे तुम्ही मुलांकडून ही सेवा नक्की करून घ्या. तुम्ही देखील गणपती अथर्वशीर्षाचं 21 आवर्तने करण्याचा नक्की प्रयत्न करा. कधीही तुमच्या जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. मासिक पाळी, सुतक काही कारणामुळे जर तुम्हाला जमलं नाही तर 10 दिवस आहेतच, कुठला तरी एक दिवस तुम्ही निवडून तुम्ही तुमची सेवा ही नक्की करा. परंतु मुलांकडून नक्की करून घ्या, कारण की मुलं हे नम्र होतात, त्यांची एकाग्रता वाढते, त्यांना आवड निर्माण होते. आणि आत्ताच्या काळाची खरंच ही गरज आहे की आपण मुलांना थोडंसं अध्यात्माकडे वळवायला हवं, कारण की जे जगामध्ये चाललेलं आहे ते बघून तर खरंच वाटते की अध्यात्माकडे मुलं हे वळायलाच हवे. मुलगा असो किंवा मुलगी असो, आपण त्यांना अध्यात्माची शिक्षा ही आत्तापासूनच द्यायला हवी. आणि मुलांना जेवढं कमी वयामध्ये आपण संस्कार देण्याचा प्रयत्न करू तेवढं खूप चांगलं असते. कारण जेव्हा मुलं लहान असतात, म्हणजे 8 ते 10 वर्षाचं जरी मूल असेल तरी ते आईवडिलाच्या दृष्टीने जग हे बघत असते. परंतु जेव्हा मूल हे मोठं होते, म्हणजे 8-10 वर्षाच्या पुढे जातो, तेव्हा त्याला आजूबाजूच्या गोष्टी ह्या कळायला सुरुवात होतात. तो जग त्याच्या दृष्टीने बघण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जोपर्यंत बाळ लहान आहे, मुलगा असो किंवा मुलगी, तोपर्यंत आपण हे संस्कार त्यांच्यामध्ये रुजवायला हवे. आत्ता जर का हे संस्कार त्यांच्यामध्ये रुजवले तर पुढे मोठे झाल्याच्या नंतर त्यांना ती आपसुकच सवय लागलेली असते, त्यांच्या डोक्यामध्ये ते असते आणि मुलं खूप हुशार असतात. आपण ज्या गोष्टी त्यांना सांगून ठेवतो त्या गोष्टी त्या बरोबर करतात. म्हणजे तुम्हाला विश्वास वाटणार नाही, तुम्ही करून बघा, मुलं हे करतात म्हणजे करतात. म्हणजे आपल्या जरी लक्षात नाही राहिलं मोठ्यांच्या, तरी मुलं हे त्या योग्य वेळी बरोबर त्या गोष्टीची आठवण करून देतात की हे तेव्हा असं करायचं होतं, तेव्हा असं करायचं होतं. आपण गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये काय करत असतो, त्यांना दुर्वा आणायला पाठवा, त्यांना प्रसाद कसा वाटायचा ते सांगा. दुर्वाची जुडी तुम्ही आणू नका. तुमची मुलं जर का समजा 5-6 वर्षाची असतील, 8-10 वर्षाची असतील, तर त्यांना तुम्ही ती दुर्वांची ओळख करून द्या की 3 दुर्वा मिळून 1 दुर्वा होते. तसं 21 दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये हे अर्पण करायचे असतात. खरंच करून बघा, मुलं हे नक्की करतात आणि अगदी आनंदाने करतात. गणपती बाप्पांची आरती त्यांना करायला लावा, आरती त्यांच्या हातामध्ये, आरती म्हणायला लावा. ते तसं तसं ते करत राहतात. ओम ग गणपती नमः हा मंत्र खूप काही मोठा नाही, ते इझिली म्हणू शकतात आणि खूप चांगला मंत्र आहे आणि खूप चांगला मंत्र आहे, गणपती बाप्पाचा बीज मंत्र आहे. त्यामुळे तुम्ही मुलांना ह्या सेवा नक्की करायला लावा. कधीही तुम्ही ओम ग गणपती नमः हा मंत्र तुम्ही कधीही मुलांना सांगू शकता, अगदी 10 दिवस किंवा कधीही. आणि गणेश स्तोत्र जे आहे ते मुलांकडून पठणही करूनच घ्यायला हवं, कारण गणेश स्तोत्रामध्येही तसं सांगितलं आहे की विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धन, मोक्षार्थी लभते मोक्ष. म्हणजे तुम्ही जसं जसे ज्या ज्या इच्छेने ते गणेश स्तोत्र हे वाचाल, गणपती स्तोत्र हे वाचाल, त्या त्या तुमच्या इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होणार आहे. या दिवसामध्ये अनंत चतुर्दशी पर्यंत तरी रोज तर नाही जमणार, समजा आता खूप कामं असतात किंवा तुम्ही रोज जर केलं तर खूपच चांगलं. या 10 दिवसांमध्ये तरी मुलांकडून गणपती बाप्पांची ही सेवा नक्की करून घ्या आणि मुलं अगदी आनंदाने करतात, नम्र होतात, एकाग्र होतात, त्यांची सगळे काही तुम्हाला लक्षात येईल की खूप चांगले त्यांच्यामध्ये गुण यायला लागतात. तुम्ही सेवा नक्की करून बघा, तुम्हाला याचा खरंच खूप चांगला अनुभव येईल आणि तुम्हाला याचा रिझल्ट नक्कीच अनुभवायला मिळेल. तर या 10 दिवसामध्ये गणपती बाप्पांची ही सेवा तुम्ही करा आणि मुलांकडून देखील करून घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. जय गजानन.